चला मित्रांनो, मला आता साडूचा फोन आला होता, मी आलोय म्हणले आता डोकीला. त्याच्यामुळे मी आता साडूला घ्यायला चाललो डोकीला. आता साडू बस स्टँडला माझी वाट बघत असेल, त्याच्यामुळे मी आता बस स्टँडला चाललो. त्याला आणतो घरी. आज मस्त चिकन, खेकडा, बघू काय काय भेटतं तळ्यावर काय नाही, त्याप्रमाणे स्वयंपाक बनवू, मस्त त्याला जीव घालू. त्याच्यामुळे मित्रांनो, मी आता चाललो आहे त्याला आणायला. तुम्ही असाच ब्लॉग बघत राहा आणि असंच सहकार्य करत राहा, असंच सपोर्ट राहू द्या. बघा, आता गाडी काढली, मी आता चाललो आता त्याला आणायला, साडूला आणायला. हे बघा, गाडी बी अशी लवकर चालू होत नाही. काय गाडी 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 जाऊ द्या. चाललो त्याला आणायला. आलोय मित्रांनो, बघा मी आता ढोकीमध्ये आलेलो आहे. आता ढोकीमध्ये बघतो साडू कुठे आहे, काय आहे. त्याला घेतो गाडीवर, मग बघतो चिकन वगैरे घेतो, त्याला चहा पाणी वगैरे करतो मस्त. थांबा मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो साडू कुठं बसला आहे, काय आहे. बघा मित्रांनो, आता साडू आपल्याला लगेच दिसणार आहे.
काय हो सोमना?
तुम्ही सोनू हिरेचे साडू आहेत ना?
अर्धा तास झाला. हा, अर्धा तास झाला वाट बघत होतो ना तुमची.
तुम्हालाच घ्यायला आलो मी. चला.
चला.
काय म्हणता, आता चहा पाणी करू आपण.
हा, चला चला.
तसंच जाऊ. मेवणी कुठे आहे?
ते तिकडे बसले आहेत ना दुकानावर.
असं आहे का? चला मग त्यांना बी घेऊ आपण. चला, आता आम्ही चहा वगैरे घेतली मित्रांनो, साडूला बी घेतली. आता मस्त झमझम चिकन दुकान, तर आपण मस्त चिकन घेऊ. हे दुकान आहे आपल्या ढोकीमध्ये बस स्टँड समोर, झमझम. भाऊ, दे आपल्याला पावशेर चिकन दे. पावशेर भरपूर झाला आपल्याला. ए, दे लवकर. पावशेर म्हणलं की मी तुला.
पावशेरमध्ये काय व्हायचं ना भाऊ?
अरे पैसे पाहिजे ना भाऊ, सर्व बघावं लागते रे.
घेऊन जाऊ 1 किलो, पाव किलो काय होणार तुम्हाला?
अर्धा किलो कर, जाऊ दे, मस्त हड्डी पीस कर.
बरं बरं, ठीक.
अर्धा किलो कर. काय त्याला एवढं. बघा, पावशेर चिकनसाठी आपण 2.5 किलोची कोंबडी कापली मित्रांनो. बघितलं का कोंबडी? असं चिकन खायचं मस्त मस्त. बिर्याणी बनवायची आज, मस्त बिर्याणी बनवायची, खेकड्याची भाजी बनवायची, माशाची भाजी बनवायची मस्त मित्रांनो.
सोनू भाऊ, अर्धा किलो काय होईल मला? 2-2.5 किलो घेऊन जा.
तसं नाही आहे बघ, तुला सांगतो, मासे आहेत, खेकडे आहेत, कोळंबी, चिकन आहे.
हां. हां. हां.
आता खेकडे 1 किलो, मासे 1 किलो, किती झाले? 2.
दोन.
कोळंबी 1 किलो, किती झाले?
3 किलो झाले.
हे 3.5 किलो. तुला तर माहिती आहे मी हमेशा नाही रे.
हां, बरोबर, ठीक आहे.
मग आज अर्धा किलो, उद्या उद्या परवा येऊ ना आपण.
बरं, आज अर्धा किलो घेऊन जा. बरोबर, ठीक आहे, चालेल.
आज सर्व खाऊ घालायचे, हे थोडं, ते थोडं, ते थोडं.
बरं, ठीक आहे, चालेल. बरं, बरं, चालतं, काय अडचण नाही. घेऊन जा, अर्धा किलो घेऊन जा.
हो. बघा मित्रांनो, आता रेल्वे गेट पडलेलं आहे, त्याच्यामुळं काय आता 15 मिनटं झालं आम्ही इथं उभे आहेत. तुम्हाला माहिती आहे गोवर्धनवाडीचं रेल्वे गेट जर जेव्हा पडतं की तेव्हा कमीत कमी 15 मिनिटांनीच खुलतं.
केव्हा येईल रेल्वे आता सोनदा?
रेल्वे आता का बघ ना, आता आपल्याला 10 मिनटं झाले तरी अजून रेल्वे नाही.
हा का?
काय राव हे असलंच होतं. आता परत मला गाडी गाडी भरायला जायचं आहे तळ्यावर, माशाची गाडी येणार आहे, ती गाडी भरायची मला अजून.
लय टाइमपास.
टाइमपास म्हणजे रेल्वेचं झालं, सरकारी लोकांचं झालं, हे असलं टाइमपास असतात.
हा ना.
कुठले कामं टायमावर होत नाही, काही होत नाही. आता बघू आता रेल्वे आल्यावर किती टायमाने रेल्वे येते. हे रेल्वे गेट पडलं ना.
त्याच्यामुळे सापडलं तुम्ही आम्हाला. कालचा डान्स चांगला 2 दिवसापूर्वी स्लॅबवरला, मी स्लॅब दाखवतो.
हा. खाली.
नाही, पण चांगली गोष्ट, आनंदाची गोष्ट आहे. आनंद घ्यायचा
नाही नाही,
काळी पिशवी हातात घ्या भाऊ.
आयुष्याचा.
हो, काळी पिशवी. पार्टी का पार्टी आहे म्हणून नियोजन.
अरे चिकन आणलंय घरी,
नियोजन आहे म्हणायचं. दोस्त गाठपाला नियोजनचा बेत आहे.
अरे चिकन आणलंय घरी खायला, साडू आलाय.
ऐका की, ऐका माझं म्हणायचं, दोस्त गाठपाला चिकन आणलं, आता मस्त पैकी जाऊन हॉटेलवर खाता म्हणायचं, एवढंच म्हणा.
हा.
फोटो मोकळा हे असं कर, मोठा कर.
नाही नाही, चिकन नाही घरी आणलंय, साडू आलाय.
टेंगे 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 बसा म्हणजे म्हणजे बस.
नाही बरं आहे, करा करा, तुमच्या जिल्ह्यात फेमस करा, हे सपोर्ट करा.
सपोर्ट करा, सपोर्ट करा म्हणा की. हा,
बघा मित्रांनो, रेल्वे चालली आता. 15 मिनिटं झाली कंप्लीट, 15 मिनिटं.
आपला रिक्षा
15 मिनिटापासून ही रिक्षा, मी ये रिक्षा, पब्लिक दाखव लोकाला, पब्लिक दाखव.
रिक्षा करा की.
इके समोर, इके समोर, अरे ये बस, बंद कर.
नाही नाही. टेंगे.
बघा मित्रांनो, आता रेल्वे गेट खुललेलं आहे. चला ए. चला चला चला, केवढी गर्दी आहे रे बाबा. चला. बघा मित्रांनो, प्रॉन्स आहे, प्रॉन्स. प्रॉन्स खास मी साडूसाठी आणि मेवणीसाठी मुंबईहून आणलंय. मुंबईहून प्रॉन्स मागवले होते मी ट्रॅव्हल्सने, बर्फ लावून, पेटी लावून. हे बघा, हे प्रॉन्स, हे चिकन, आणि ही खेकड कशी आहे? खेकड जिवंत खेकडे मित्रांनो, बघा. हे बघा खेकड, हे बघा खेकड. आज एवढं साडूसाठी, मेवणीसाठी खेकडा, चिकन धर. बस. बघा मित्रांनो, हे आपली मेवणी आहे. ही मेवणीच छोटस नन्नूस प्यारस बाळ आहे. कसं आहे बाळ? कवा आली बाळा तू? कवा आली? प्रवास करून थकली का तू? आणि ही आमची बायको खेकडा साफ करते, रीना पाटील. पाटील म्हणायला घंटा लागतो. तर पाटलीनबाई आज खेकड्याचं काम करताय. पाटलीनबाई मलाच म्हणले, तुम्ही करा म्हणले. म्हणले मी करीत नाही, तुम्ही करा. आज घरी पाहुणे आले आहेत आणि पाहुणे म्हणल्यावर तुम्हाला करावं लागणार. मित्रांनो, खरे का खोटे? पाहुणे आल्यावर एक घरच्यांनी काम करायचं असतं आणि आपलं काम कुठे? तळ्यावर. आपण तळ्यावर बनवायचं भाजी, मासे, भाकरी, काय बनवू वाटलं ते बनवायचं. कसे हसतायत बघा ते. काय हसता? कर लवकर पटापटा. भाजी, भाकर, भात, आमटी, खेकड्याची भाजी, चिकनची बिर्याणी बनव मस्त. बिर्याणी, भाजी, खेकड्याची आमटी, कोळंबी मस्त सुक्क बनव. प्रॉन सुक्क, एकदम सुक्के बनव. पाहुणे खुश झाले पाहिजे, साडू खुश झाला पाहिजे आणि मेवणी तर साडूपेक्षा खुश झाली पाहिजे की आपल्या दाजीनी किती मस्त केलं आपल्यासाठी आज. चला मित्रांनो, तुम्ही पण या आणि नक्की आमचा ब्लॉग खरंच बघा. चला पाटील, धन्यवाद. साडू, काही आणायचं का तुम्हाला बाहेरून, चहा वगैरे?
नाही, काहीच नाही. घेतलं ना आपण चहा.
चहा, पाव, खारी, बिस्किट?
नाही, काहीच नको.
नाही ना?
नाही, काहीच नाही.
सांगा बरं.
हो हो, सांगा.
आणि तुम्ही लई दिवसांनी आलेत आमच्याकडं.
नाही नाही नाही.
आमचं काम आहे.
हो.
तुम्हाला म्हणायचं चहा, बिस्किट.
बरोबर आहे.
काही चहा वगैरे?
काहीच नाही, काहीच.
बिस्किट?
नका.
काहीच नाही?
काहीच नाही.
कसं विचारायचं काम आहे आमचं हो.
बरोबर आहे.
तुम्ही इतक्या लांबून आले, एसटीने थकून मिकून आले.
हा ना.
तुम्ही म्हणणार साडून विचारलं नाही, चहा विचारलं नाही, बिस्किट विचारलं नाही.
हो.
त्याच्यामुळं म्हणलं बोलावं.
बरोबर.
बघा बरं का.
हो हो.
परत म्हणू नका.
नाही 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 नाही.
हां, चालतं मग.
चालेल.